शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या झटपट बातम्या. मोठी बातमी आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 4 निर्णय. उपसा जलसिंचन योजनेसाठी वीज दर सवलतीला मुदतवाढ. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 4 निर्णय झालेले आहेत. उपसा जलसिंचन योजनेसाठी वीज दर सवलतीला आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता पीक विम्याबाबत खुशखबर आलेली असून ती माहिती पुढे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. शेतकरी रस्त्यावर. सध्या स्थितीला विचार जर केला तर काही ठिकाणी कांद्याला दर कमी, त्यातच आता ई पीक पाहणी करताना देखील काही ठिकाणी अडचण आहे. मात्र ई पीक पाहणीसाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता अखेर सरकारने दिला. सरकारकडून राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला असून फडणवीसांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2000 रुपये आता आलेले आहेत. एवढंच नाही तर आता दरवर्षी 12,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच आता 12 जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार असून कोणते 12 जिल्हे आहेत त्यांची नावे पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याला जास्तीत जास्त 1300चा दर मिळतोय. सरासरी 775 रुपये तर कमीत कमी 250 रुपयांचा दर आहे. आवक ही 2475 क्विंटलपर्यंत आलेली होती. कांद्याच्या दरामध्ये सध्या स्थितीला चढ उतार देखील आपल्याला बघायला मिळत आहे. तुमच्या आसपासच्या बाजार समितीत काय दर कमेंटमध्ये सांगा. नुकसान भरपाई जुन्या दरानेच का? सध्या स्थितीला मराठवाड्यातील 15 लाखांहून अधिक शेतकऱ्यांचे पीक अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाले. यंदा त्यांना जुन्या कमी दरानेच नुकसान भरपाई मिळणार असल्याचे स्पष्ट झाल्याने शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी आहे. NDAचे राधाकृष्ण 452 मते मिळाली व भारताचे नवे राष्ट्रपती ते झालेले आहेत. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मतं मिळाली आहेत. कांदा संघटनेचे फोन आंदोलन बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला राज्यव्यापी फोन आंदोलन कांदा संघटनेने सुरू केलेलं आहे. कमी दर मिळत असल्याने मोठा निर्णय. महत्त्वाची बातमी, ऑगस्टच्या पावसाने दिलासा, शेतकरी आनंदाला. मालेगाव तालुक्यात देखील दिलासा. मध्यम ते जोरदार पावसाने तलाव देखील भरलेले आहेत. हिवाळी प्रश्न. 1.25 लाख हेक्टरवरील पिकांचे पंचनामे संपना, अहवाल सादर कधी होणार? शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची लागली प्रतीक्षा, मोठ्या प्रमाणात नुकसान. उमराणे बाजार समितीमध्ये वेळेआधीच लाल कांदा दाखल झालेला आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात कांदा दाखल. अतिपावसाने पिकांचे नुकसान, मका आणि कापूस संकटात, शेतकरी हतबल बघायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात अतिपावसाने हे नुकसान झाले.
नोंदणी केली, धानही विकले, बोनस कधी मिळेल? शेतकऱ्यांचा प्रश्न. 5 महिने उलटूनही उत्पादकांना पैसे मिळेनात, त्यामुळे शेतकरी चिंतेत. लवकरात लवकर बोनस देण्यात यावे अशी मागणी आता करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी, पीक विमा हप्ता वाटप होणारे पुढचे जिल्हे जाहीर. पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला, मात्र काही शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले. आता ज्यांना मिळाला नाही त्यांना पण मिळणार असून पूर्णपणे पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये आलेल्या माहितीनुसार नांदुरा येथील 9,000 शेतकऱ्यांना 8 कोटी, लोणार येथील 9,400 शेतकऱ्यांना 7 कोटी 24 लाख रुपये, बुलढाण्यातील 3,668 शेतकऱ्यांना 6 कोटी रुपयांचे आता पूर्णपणे वाटप थेट खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे यादी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता यंदा हरभरा पिकामधून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच घ्या. अधिक शेतकऱ्यांना उत्पन्न मिळत आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना देखील इनोवेज 81 या हरभरा व्हरायटीतून चांगले उत्पन्न मिळालेले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचा मोठा विश्वास बघायला मिळत असून मोठ्या प्रमाणामध्ये या व्हरायटीतून उत्पन्न निघत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा. अधिक माहितीसाठी संपर्क आहे. दोघांच्या नावे शेती असल्यास पत्नीलाच मिळेल लाभ. सद्यस्थितीला केंद्र सरकारने रोखले पीएम किसानचे मानधन. आता दोघांच्या नावे जर शेती असेल, म्हणजे जर आता पती पत्नीच्या नावावरती शेती असेल तर आता पत्नीच्याच बँक खात्यामध्ये लाभ मिळणार असून पीएम किसानचे 2000 रुपये, नमो शेतकरीचे 2000 रुपये डायरेक्ट आता पत्नीच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. त्यामुळे सर्वात मोठी ही बातमी. पूर्व विदर्भामध्ये विजांसह जोरदार पावसाचा अंदाज. विजांसह पावसाचा अलर्ट असल्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. वायव्य भारतातील वादळी प्रणालीमुळे कोकण घाटमाथ्यासह पावसाच्या सरी सुरू राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. महत्त्वाची बातमी, निफाड तालुक्यामध्ये ऑगस्टमध्ये 88.66 मिमी पाऊस. सोयाबीन मका पिकांना जीवनदान. मंडळनिहाय पावसाची नोंद मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात नुकसानकारक पाऊस. महत्त्वाची बातमी, पीएम किसानचा लाभ आता कारभारणीला पण मिळणार. पीएम किसान योजनेमध्ये देखील मोठे बदल. आता पीएम किसान योजनेचे पैसे पूर्णपणे आता वाटप तर झालेले आहेत. लवकरच पुढचा हप्ता पण आता देण्यात येईल अशी माहिती तर येतच आहे. पीएम किसान योजनेचे 2000 रुपये मिळत असतात. काल व आज पूर्णपणे नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप सुरू आहेत. मागितले 574 कोटी रुपये, मात्र 57 कोटी मिळालेले आहेत. 57 कोटी रुपये रक्कम आतापर्यंत जमा झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम सध्या स्थितीला मागितली होती. यामध्ये 574 कोटी रुपयांचा निधी बघायला मिळत होता, मात्र तो निधी अद्याप आलेला नाहीये. जर तो निधी दिला तर चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. शासनाकडून निधी वेळेत उपलब्ध होत नसल्याने कामे अपूर्ण कशी करायची असा प्रश्न सार्वजनिक बांधकाम विभागापुढे आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम वाटपाला सुरुवात होणार असून 12 जिल्ह्यात सर्वात आधी पूर्ण पैसे वाटप करण्यात येणार आहेत. त्यातील काही जिल्ह्यांची नावे आपण बघितली आहेत. अजून कोणत्या तालुक्यात व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे त्याबाबत माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. कापसाचे आयात शुल्क शून्य, यंदाचे दर रडवणार, शेतकरी अस्वस्थ. टेक्स्टाईल आता इंडस्ट्रीला खुश करण्यासाठी शासनाचा निर्णय बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये स्थिती पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी कर्जमाफीबाबत देखील आलेली असून ती आता पुढे जाणून घेऊयात. मेथी पिकाकडे शेतकऱ्यांचा वाढतोय कल. सध्या स्थितीला पुरंदर तालुक्या प्रामुख्याने सीताफळ अंजीर पिकासाठी ओळखला जातो. येथील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये या पिकाची लागवड देखील करत असतात. सध्या स्थितीला दर काय मिळतोय लक्ष. शेतकऱ्यांना हमीभाव तेव्हाच मिळणार जेव्हा प्रशासन ई पीक पाहणी करणार. नोंदणी ई पीक पाहणी कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उपस्थित आहे. मात्र ई पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना फायदा होणारच आहे. ई पीक पाहणी केल्यानंतर थेट रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची नंतर मिळू शकते. ई पीक पाहणी करून घ्या, जसा पीक विमा वाटप सुरू होईल तसे पैसे मिळतील. पाऊस सुरूच, उडीद पिके गेले हातचे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात पाऊस सुरूच बघायला मिळत आहे. उडीद पिके हातचे गेलेले आहेत. आलेल्या मध्यम ते जोरदार पावसामुळे शेती पिकाचे नुकसान, अधिक उडीद पिकाला मोठा फटका बसलेला आहे. कृषी सखींचे लवकरच अनुदान मिळणार. आता कृषी सखींना लवकरच मिळणार आहे थकीत राहिलेले मानधन. थेट रक्कम बँक खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून ही योजना ओळखली जाते. शेतकरी मित्रांनो, आता काळजी करू नका. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे आता वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे ही एक दिलासा देणारी बातमी. नमोचा हप्ता आला का? शेतकरी मित्रांनो, एकदा तपासून बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते राज्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात नमो शेतकरी योजनेची रक्कम वाटप करण्यात आली. आता एकंदरीत विचार जर केला तर 92 लाखांच्या आसपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप पूर्ण झालेले असून प्रत्येकी 2000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. मात्र जर पैसे आले नसतील तर एक काम करून घेणे गरजेचे आहे. फार्मर ID काढा, त्यानंतर eKYC आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, मग तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतील. अन्यथा या योजनेच्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. तसेच आता पीक विमा वाटप होणारा पुढचा एक जिल्हा बघायला मिळत आहे, बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम आता वाटप होणार. काहींना 15,000, काहींना 20 तर काहींना 25,000 रुपये मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघू. सप्टेंबरच्या आत कुणबी प्रमाणपत्र द्या, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा बघायला मिळतोय. सप्टेंबरच्या आत कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मनोज जरांगे पाटील यांचा डायरेक्ट स्पष्टपणे सरकारला इशारा आहे. याबाबत तुमचे मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्या स्थितीला विचार जर केला तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे मुंबईमध्ये गेलेले होते, त्यावेळी सरकारने हैदराबाद गॅजेटचा GR काढला, त्यानंतर निर्णय होता ते पुन्हा वापस आले.
महत्त्वाची बातमी, फार्मर कपद्वारे 15,000 शेतकरी गट होणार मुख्यमंत्री. महत्त्वाची बातमी म्हणजे फार्मर कपद्वारे आता 15,000 शेतकरी गट होणार आहेत अशी मुख्यमंत्री यांची माहिती देखील मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी विविध योजनांचा देखील आता फायदा होणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उर्वरित पीक विम्याचे पैसे जमा होणार. 20,000, काहींना 25 ते काहींना 15,000 रुपये थेट वाटपाचे आदेश मिळाले. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना यंदाही पीक विमा मोठ्या प्रमाणात मिळत आहे. आता 5,68,000 शेतकऱ्यांना 234 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई जाहीर झालेली असून पूर्ण पैसे मिळणार आहेत. तांत्रिक अडचणीमुळे प्रक्रियेला विलंब झालेला होता, मात्र आता काळजी करण्याचं कारण नसून पूर्ण पैसे आता वाटपाला सुरुवात बघायला मिळत आहे. अंबड, बदनापूर, भोकरदन, घनसावंगी या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा झालेले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना पण आता लवकरच पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. तर अजून कोणत्या तालुक्यात व जिल्ह्यात पैसे मिळणार ते पुढे बघणार आहोत. जालना जिल्ह्यात देखील रक्कम थेटपणे वाटप होणार. देशभरात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान. सध्या स्थितीला खरीपातील उत्पादन घटणार असल्याचं चित्र स्पष्टपणे काही ठिकाणी दिसत आहे. आलेल्या मुसळधार पावसाने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले. आयात शुल्कावरून अमेरिकेला शह, शेतकरी हितासाठी सरकार मोठ्या निर्णयाच्या तयारीत, निर्यातीसाठी आखली ही रणनीती. आयात शुल्कावरून अमेरिकेला शह बघायला मिळत आहे. शेतकरी हितासाठी सरकार मोठ्या निर्णयाच्या तयारीमध्ये पाहायला मिळत असून आता मोठी निर्णय. महत्त्वाची अपडेट, खपली गहू लागवड यंदाही कमीच राहणार. सध्या खपली गहू मळणी अभावी गव्हाचा उपयोगच होत नसल्याची स्थिती आहे, त्यामुळे लागवडीवर परिणाम पडण्याची माहिती समोर. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वाटप झालेले आहे. तर आता पीक विम्याचे देखील पैसे जमा होणार असून थेट रक्कम पूर्ण खात्यात आता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका. पीक विम्याची रक्कम आता वाटप होणार असून यामध्ये जालना, बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा याही ठिकाणी पूर्णपणे रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्यात येईल. काळजी करू नका. थेट रक्कम वाटपासाठी सरकारने आता निधी जाहीर केलेला आहे. पूर्ण पैसे वाटपाची सुरुवात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता करण्यात येणार असल्याने शेतकऱ्यांना दिलासा. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतून आता होणार सर्वांनाच लाभ. 1.5 लाखांपर्यंत मोफत उपचार शेतकरी मित्रांसह इतरांना फायदा घेता येणार. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना बघायला मिळत आहे. याबाबतची माहिती तुम्ही तहसीलच्या आसपास जाऊन सेवा केंद्रातून घेऊन फॉर्म भरा, सर्व फायदा होईल.
महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी बघितले. पीक विमा नुकसान भरपाई सर्व वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण रक्कम आता जमा होणार आहे. त्यामुळे कसलीही आता काळजी करण्याचं कारण राहणार नाहीये. शेतकरी मित्रांनो, रोज बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे कधी वाटप होणार ती बातमी आपण नक्कीच देणार आहोत. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.